ना राजकारणाच्या नाही ना कोणत्या नाही ना कोणत्या नाही. छत्रपती शिवरायांच्या बद्दल द्यायचं त्यांचं ते ते फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी. मग ते कुणी असो, मा ती कोणी विरोधी पक्ष असो, सत्ताधारी असो, फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्तेसाठी करायचा आहे. यांना दुःखच नाहीये. यांना जर दुःख असतं, यांच्या जर भावना दुखावल्या असत्या, यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राडे नसते केले, याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं. कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे. तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार, वेळ लागला तरी चालत, मग स्मारक असं झालं पाहिजे इथं, हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु ते टिकाऊ.
तुम्ही म्हणताय चांगल्यातून वाईटातून चांगलं होईल असं म्हणताय.
राजकीय शब्द असते त्यांचे. मला
आपल्या सोबत आहे. काय नेमकी चर्चा झाली, आपण मागणी करत होते एकत्रित?
नाही नाही इथं कशी चर्चा होईल, ते संदर्भ इथं नको जोडायला. ते बघा, आमचं ते म्हणले मला यायचं, म्हणलं चला, आपल्याला सरळ असतंय, चला म्हणलं, म्हणलं चल जाऊ की. इथं इथं येणं म्हणजे हे बघा, या देशातल्या प्रत्येक माणसाच्या भावना दुखावल्या. इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही, आमचा तो काही विषय पण नाही. ते माणूस आहे, मी माणूस आहे, आम्हा दोघांना दुःख झालं, असंच राज्याला देशाला झालं, सगळे येत आहे तिथे.
पाटील, राजकीय म्हणजे तुम्ही म्हणतायत आत्ताचा जो प्रश्न होता डबल मी रिपीट विचारतोय की वाईटातून चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचा तो राजका राजकीय होता.
मला याचं फक्त राजकारण नाही करायचं. धन्यवाद.
तर सोशल मीडियावर विचारलं जातंय ते विरोधी पक्ष नेते किंवा सत्ताधारी नेते येत आहेत, तर ते आठ महिन्यापूर्वी ते आले असते, आज स्मारक बाबतीत घडली घटना म्हणून असं या ठिकाणी बघायला येत आहे. तर आठ महिन्यापूर्वी आले असते, जर पाहणी केली असती तर हा प्रश्न पेटला असता.
अरे आल्या म्हणून काय झालं म्हणा, कुणी आला तरी, सत्ताधारी काय आला, विरोधक आला, आला म्हणून काय झालं? तुम्ही रोज इथं झोपत होते, काय उपयोग झाला मग? मग असं जमन का? असं नसतो. दुःखित घटना झाली, माणूस इथे येणार आहे, सत्ताधारी पण येणार, विरोधक पण येणार आहे, गोरगरीब पण येणार आहे, शेतकरी येणार आहे, इथले सगळे येणार आहेत. मग आला मग अशी भाषा वापरत असते का कुणाला? आणि मग आम्हाला प्रश्न विचारले होते, वेगळे वेगळे उद्घाटन करून गेले, मग त्यांचा काय दोष? जिथं मी राजकारण करायचं म्हणून करत नाही, जिथं साप पडला तर सोडित नाही. इथं आमच्या भावना दुखावल्यात, आमच्या पुतळ्याचं बघा, तुमचं राजकारण बंद करा, आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे, काय झालंय, कसं घडलंय, त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का, की कॉन्ट्रॅक्टर कुठे आहे, त्याने दर्जेदार काम केलं का, इतक्या थोड्या दिवसात का केलं, हे सगळ्या प्रश्नाचे उत्तर देऊन त्याला कायमच्या जेलमध्ये टाकायचं. बाकीचे चिखलबेक करून तुम्ही नाटकं राजकारणासाठी करायचे नाही. छत्रपतीचा वापर करून ते महाविकास आघाडी असू ते महायुती असू, नीट राहायचं नसता महाराष्ट्रातली जनता पुरी तुमच्या मागे लागणार. तुम्हाला वाटत असेल आता मजेत चाललंय, तुमच्या तुमच्यात आंदोलन उभा करताय म्हणजे आम्ही जिरू, भाषा कळते ना दोघांना पण. तुम्हाला वाटत असेल आम्ही दोघ जण आंदोलन करून जिरू, ह्यो विषय जिरत नसतो. आम्ही आहेत ना शिल्लक महाराष्ट्रातले देशातले जनता आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाहीत आम्ही, कारण तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या नावावर.
दादा, असं वाटतंय का बांधकाम मंत्र्यांच्या
दादा, ह्या सगळ्यांच्या विरोधात आता तुम्ही तिसरी आघाडी उभारणार का?
नाही, राजकीय बोलणारच नाही मी, राजांच्या चरणी आलो.
दादा, बांधकाम मंत्र्यांच्या प्रिय सहाय्यकाचा मित्र आणि अं, मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे. यामध्ये त्याला कुठेतरी वेळ काढूपणा केला जातोय का?
तो पंतप्रधानाचा पाहुणा असला तरी जेलला कायमचा सडला पाहिजे, एवढं जनतेला माहित. याचा मित्र आणि त्याचा मित्र, मित्र कोणाचे मित्र सतरावर इथं राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही. तुमचे कोणाचे मित्र असतील हिस्सा नसतील आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. आमच्या भावना दुखावल्या त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे आणि कायम साधल्याला पाहिजे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.